आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातली मंदिरं उघडण्याच्या मागणीवर सरकार गांभीर्यानं विचार करत असून सर्व काळजी घेऊन लवकरात लवकर याबाबत निर्णय घेतला जाईल, असं मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी मुख्यमंत्र्यांना राज्यातली मंदिरं उघडण्याबाबत पाठवलेल्या पत्राला दिलेल्या उत्तरात मुख्यमंत्र्यांनी ही बाब नमूद केली. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी यासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून राज्यपालांच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. राज्यपालांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेल्या पत्राची भाषा ही कुठल्याही घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीची नाही, तर राजकीय नेत्यासारखी असल्याचं पवारांनी या पत्रात म्हटलं आहे. मंदिरं उघडण्याच्या मागणीसाठी भारतीय जनता पक्षाच्या आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं काल राज्यभरात विविध मंदिरांसमोर आंदोलनं करण्यात आली. तुळजापुरात झालेल्या या निषेध आंदोलनाला स्थानिक व्यापारी, पुजारी आणि देवीचे गोंधळी यांनीही मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला. नव्या कृषी कायद्यांमुळे शेतकऱ्यांना अन्नदात्याच्या भूमिकेतून बाहेर पडून उद्योजक बनण्याची संधी निर्माण झाली आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. माजी केंद्रीय मंत्री दिवंगत बाळासाहेब विखे पाटील यांच्या देह वेचावा कारणी या चरित्र ग्रंथाचं प्रकाशन पंतप्रधानांच्या हस्ते दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. खुल्या मिठाईवर उपयोग करण्याची अंतिम तिथी नमूद करणं ही बाब ग्राहकांच्या हिताचीच असल्याचं स्पष्ट करत मुंबई उच्च न्यायालयानं या निर्णयाविरोधात दाखल करण्यात आलेली जनहित याचिका फेटाळून लावली. तसंच याचिकाकर्त्यांना विनाकारण याचिका दाखल केल्याबद्दल 1 लाख रुपयांचा दंडही ठोठावला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या 1 आणि 22 नोव्हेंबरला होणाऱ्या महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा पूर्व आणि महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब संयुक्त परीक्षा पुढे ढकलली आहे. याबाबत आयोगानं काल प्रसिद्धीपत्रक जारी केलं आहे. या परीक्षेच्या नवीन तारखा जाहीर करण्यात येतील, असं आयोगानं म्हटलं आहे. राज्यात काल दिवसभरात आणखी 8,522 कोविड बाधितांची नोंद झाली. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 15,43,837 इतकी झाली आहे. राज्यभरात काल 187 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. राज्यात आतापर्यंत 12,97,252 रुग्ण कोरोना विषाणू मुक्त झाले असून सध्या 2,05,415 रुग्णांवर उपचार सुरू आहे. विश्वेश्वरय्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या व्यवस्थापन मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर विश्राम जामदार यांचं आज पहाटे 5:30च्या सुमारास निधन झालं. व्हीएनआयटीच्या मागील काही वर्षातील वाटचालीत त्यांचा महत्त्वाचा वाटा होता. लघु उद्योग भारती या संघटनेचे पदाधिकारी तसंच विविध शैक्षणिक आणि सामाजिक संस्थांशीही त्यांचा जवळचा आणि सक्रिय संबंध होता. सॅनिटाईज करणं, मास्क वापरणं आणि सोशल डिस्टन्सिंग पाळणं या त्रिसूत्रीचा आपण देखील उपयोग करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.